मोखाडा पंचायत समितीवरती कमळ फुलवणार असल्याचं प्रकाश निकम यांनी स्पष्ट केलं आहे. आजवर मोखाडा पंचायत समितीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना यांनी आलटून पालटून सत्ता मिळवली आहे. एवढंच काय तर आजवर भाजपाचा सभापती पंचायत समितीवरती आजवर झालेला नाहीये. मात्र आता शिवसेनेचे मोखाडा तालुक्यातील प्रकाश निकम यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर मित्र पक्ष शिवसेनेला डिवचले आहे. आता होणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीमध्ये इतिहासात पहिल्यांदाच मोखाडा पंचायत समितीवरती कमळ फुलवणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. प्रवेशानंतर त्यांनी मोखाडा येथे पत्रकार परिषद घेतली आहे. यामध्ये त्यांनी आवाहन केल्याचं स्पष्ट केलं आहे. माझा आणि काही प्रमुख पदाधिकाऱ्यांचा प्रवेश मुंबई येथे झाला असला तरी अजून मोठ्या प्रमाणावर प्रवेश स्थानिक पातळीवरती होणार असल्याचा गौप्यस्फोट देखील त्यांनी या ठिकाणी केला आहे. त्यांच्या या विधानामुळे मोखाडा शिवसेनेमध्ये आता अजून मोठे खिंडार पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मी कुपोषण, बालमृत्यू, विविध समस्या सोडवण्यासाठी मोठे प्रयत्न केले आहेत. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर मी एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलो आणि शिंदे यांनी तसंच शिवसेनेने मला भरपूर दिलं, तर संविधानिक पदावरती बसवलं. मात्र संघटनात्मक पातळीवरती मला बिलकुल विश्वासात घेतलं जात नव्हतं. मला जिल्हा प्रमुखांकडून फोन येत नव्हते, माझी भाषणं कापली जात होती, त्यामुळे मी नाराज होतो आणि त्याबरोबरच मला आमदारकीची देखील महत्त्वाकांक्षा होती. अशा वेळेस मला शिंदे यांनी ठरवलं असतं तर माझ्यासाठी जागा मागून घेतली असती किंवा भाजपाच्या तिकिटावरती लढवून निवडून आणले असते. मात्र माझ्याबाबत त्यांचे कान भरवण्यात आले, मला ती संधी मिळाली नाही म्हणून मी नाराज होऊन बंडखोरी देखील केली होती. मी विधानसभा लढवताना जिजाऊ पक्षात गेलो, त्यांच्याकडून लढलो, मात्र शेवटच्या क्षणी त्यांनी माझा विश्वासघात करून मला धोका दिला. यानंतर माझं निलंबन मागे घेणं आवश्यक होतं, मात्र असं न होता त्यांनी मला धोका दिला, त्यांच्याच पक्षात घेऊन उपनेतेपद दिलं. त्यामुळे अशा लोकांच्या नेतृत्वात काम करणं मला अजिबात शक्य नव्हतं. अशा वेळेस मला भाजप पक्ष जवळचा वाटतो असं त्यांनी या ठिकाणी सांगितलंय. यावेळेस तुमच्या प्रवेशामुळे भाजपामध्ये गटतटे निर्माण होतील का असं विचारलं असताना यावरती निकम यांनी स्पष्टपणे सांगितलंय, माझ्या येण्याने कोणताही गटतट निर्माण होणार नाही. काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान करणारा पक्ष हा भाजप आहे. यामुळे या पक्षात कोणतेही गट नव्हते आणि यापुढेही नसणार अशी ग्वाही देखील प्रकाश निकम यांनी यावेळेस दिली आहे.
भरपूर टीका केली. तत्कालीन काही पदाधिकारी होते, काही घटनात्मक पदावर होते, त्यांनीसुद्धा माझ्यावर खूप हे केलं, अगदी विधानसभेपर्यंत हेलेगिव करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी कधी खचलो नाही. त्याचं कारण असं आहे का इथला कार्यकर्ता, इथला आदिवासी माणूस याच्याबरोबर मी जोडले गेलेलो आहे. आणि हे करत असताना दोन हजार चौदाला मी अगदी कमी मतांनी पराभव झाला. मी तुम्हाला थोडी पार्श्वभूमी सांगितली.
हा सगळाच पुढे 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 जात असताना दरम्यानच्या काळात या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब हे पालकमंत्री झाले आणि त्यांचेही चांगले ऋण ऋणानुबंध माझे निर्माण झाले आणि एक चांगला मित्र मला मिळाला. त्यांनीसुद्धा खूप मला सहकार्य केलं. या राज्य या जिल्ह्यासाठी त्यांनी भरीव असा निधी दिला, खूप कामं दिली, कार्यकर्त्यांच्या पाठीवर थाप मारणारा असा नेता. आणि मी एक मैत्री केली आणि या मैत्रीचं रूपांतर नंतर अशा सोशल मीडिया गावागावात या चर्चा झाल्या का निकम साहेब आता भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार. आणि त्याच काळात त्यांनी मला म्हणजे अगदी सगळ्यांना माहीत होतं की खासदारकीचं तिकीट मला भेटणार, परंतु भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने सवरा साहेबांना तिकीट दिलं आणि सवरा साहेबांच्या प्रचारासाठी मी जीवाचं रान करून प्रचंड असा प्रचार केला. स्टार प्रचारक म्हणून मी काम केलं, गावागावात जाऊन भाषणं केली, गाव पाडा खेडा सगळीकडे प्रचार करून लोकसभेमध्ये महायुतीचा एक चांगला खासदार निवडून आला. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश निकमला विधानसभेची उमेदवारी मिळेल आणि ते खरं होतं, मला उमेदवारी मिळणार होती. काय कारण झालं, काय माशी शिंकली, ज्या पद्धतीने राजेंद्रजी गावित साहेब किंवा विलासजी तरे असतील हे भारतीय जनता पार्टीमध्ये असताना त्यांना शिवसेनेत घेतलं गेलं आणि त्यांना तिकीट दिलं गेलं आणि त्यावेळेस जर मला दिलं गेलं असतं तर मला वाटतं की मला सुद्धा न्याय मिळाला असता आणि ती अपेक्षा होती.